संक्रांती दिवशी काही लोक नायलॉन मांजाचा वापर करतात हे क्लाइट फ्लाईंगसाठी. खास करून ह्याच्यामध्ये हायकोर्टचं काही गाईडलाईन्स आलेले आहे, सुप्रीम कोर्टचंही गाईडलाईन्स आहे. ह्याच्यामध्ये दोन विषय आहे की आम्ही दोन विषयावरती आम्ही वॉच ठेवलेले आणि कारवाई पण करणार आहे. एक तर विक्री हे बिलकुलही व्हायला नाही पाहिजे. आम्ही आता स्क्वॉड बनवून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करणार आहे. सगळ्या व्यापारींना आव्हान आहे की तुम्ही नायलॉन मांजा बिलकुलही विक्री करू नका, हे घातक आहे आणि ह्याचा मृत्यू पण होऊ शकतं. दुसरं जे खरेदी करणार आहे त्यांना पण सूचना आहे की तुम्ही नायलॉन मांजाचं बिलकुल खरेदी करू नका, अन्यथा तुमच्यावरती कारवाई होईल. आता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सूचना दिलेल्या आहे, स्क्वॉड्स तयार आहे आणि कुठंही विक्री केले असं आढळून आले काय पब्लिकला, तुम्ही नक्की आमचं पोलीस स्टेशनला फोन करा, डायल 112ला फोन करा, आमचा SP office official नंबरवरती फोन करा, 8007331000 ह्याच्यावरती तुम्ही फोन करा, माहिती सांगा. व्हॉट्सअप नंबर पण आहे, व्हॉट्सअपमध्ये पण तुम्ही माहिती पाठवू शकता. धन्यवाद.